Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Emotional. इमोशनलचा मराठीत अर्थ भावनिक, भावना संबंधीचा, भावपूर्ण, भावनाप्रधान, भावविवश, भावनावश किंवा भावस्पर्शी होत आहे. इमोशनलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Prime Minister gave an emotional speech. दुसरा वाक्य आहे, He always gets very emotional when I leave. तिसरा वाक्य आहे, Don't be so emotional about everything. चौथा वाक्य आहे, I felt quite emotional during the wedding ceremony.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.